नमस्कार, मी सुनील Ekmat Digitalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यामधल्या 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींच्या निवडणुकीचे निकाल जे आहेत ते आपल्या हाती लागलेले आहेत. सुरुवातीला आपण लातूरपासून बघूयात. लातूरमध्ये जे आहे ते 59 जिल्हा परिषदेच्या गटासाठी आणि 118 पंचायत समितीच्या गणासाठी जे आहे ते निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर आज निकाल जे आहे ते आपल्या हाती लागले आहेत. एकूण जर लातूर जिल्ह्यातल्या 59 जिल्हा परिषदेच्या गटासाठी जर आपण विचार केला तर जवळपास 18 जागा ज्या आहेत ते काँग्रेसला मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर शिंदे सेनेला जे आहे ती एक जागा मिळाली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना सुद्धा 12 जागा ज्या आहेत या जिल्हा परिषदेसाठी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवारांना सुद्धा एक जागा जी आहे ती मिळाली आहे. काँग्रेसला सुद्धा या जिल्हा परिषदेमध्ये 23 जागांनी काँग्रेसने मुसंडी जी आहे ती मारलेली आहे. त्याचबरोबर उद्धव सेनेला सुद्धा एक जागा मिळाली आहे आणि त्यामध्ये इतरमध्ये जे आहे ते मनसेला एक मिळाले आणि त्याचबरोबर अपक्षेला सुद्धा 2 जागा अशा मिळाल्या आहेत. एकूण जर या सर्व निकालाची आपण सर्व परिस्थिती पाहत असताना भाजपला कुठंतरी यावेळेस जे आहे तो फटका आपल्याला या निकालामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर अजितदादा यांच्या निधनानंतरची ही पहिलीच निवडणूक असल्यामुळं कुठंतरी सहानुभूतीनं अजितदादा पवार यांना जे आहे त्यांच्या राष्ट्रवादीला या कुठंतरी 12 जागांना त्यांना यश जे आहे ते मिळवता आलेलं आहे आणि 12 जागा त्यांना या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना लातूरसाठी जे आहे ते मिळवता आले आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचा जर आपण विचार केला तर त्यांच्या पक्षाला सुद्धा एक जागा जी आहे ती मिळवण्यात आलेली आहे. मात्र ज्यावेळेस आपण एक्झिट पोलचे अंदाज ज्यावेळेस पाहत होतो त्यावेळेस कुठेतरी 2 ते 3 किंवा 4 ते 5 अशा जागांचे जे अंदाज जे आहे ते बांधले जात होते. मात्र त्यांना एक जागा जी आहे ती मिळाली आहे. श्री विनायकराव पाटील यांच्या माध्यमातून ही जी निवडणूक त्या अहमदपूर मतदारसंघामध्ये जी आहे ती चुरशीची निवडणूक करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी जे आहे ते विनायकराव पाटील यांना एक जागेवरती जे आहे ते समाधान जे आहे ते मानावं लागलेलं आहे. त्याचबरोबर जर दुसरं पाहिलं आपण तर उद्धव सेनेला सुद्धा जे आहे ते एक जागा या ठिकाणी जे आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये मिळाली आहे आणि मनसेला सुद्धा जो की पानगावचा गट आहे त्या गटामधून मनसेला आपलं खातं उघडता आलेलं आहे आणि पानगावमधून मनसेला सुद्धा एक जागा अशी जी आहे ती मिळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अपक्षाला सुद्धा या लातूर जिल्हा परिषदमध्ये 2 जागा ज्या आहेत ते मिळवता आलेल्या आहेत. त्यामध्ये वांजरवाड्यासारखी एक जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना एक जागा मिळवण्यात आली आहे. त्याचबरोबर तांबाळा गट जो चर्चेत राहिलेला गट होता त्या गटामध्ये सुद्धा एक जागा जी आहे ते अपक्ष उमेदवाराला मिळालेली आहे. त्यामुळं एकंदरीत हे जे आकडेवारी पाहत असताना आपण जर पाहिलं तर 59 जागापैकी 23 जागेंवरती काँग्रेस आहे आणि 18 जागेंवरती भाजप आहे आणि 12 जागेवरती पाहिलं तर अजित पवार यांची राष्ट्रवादी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 68 जागा होत्या. या 68 जागेपैकी 42 जागांवरती जे आहे ते भाजपला या ठिकाणी दणदणीत असा विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेला सुद्धा त्या ठिकाणी 7 जागा ज्या आहेत त्या मिळवता आलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षांना त्या ठिकाणी मात्र एक जागा मिळवता आलेली आहे. त्या ठिकाणी म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांचा करिश्मा जो आहे तो त्या ठिकाणी चाललेला नाही, कारण अजित पवार यांच्या निधनानंतरची ही पहिलीच निवडणूक होती आणि त्यामुळं कुठेतरी सहानुभूती म्हणून सोलापुरांमध्ये असं वाटलं, पण मात्र त्या ठिकाणी भाजपनं जे आहे ते मुसंडी त्या ठिकाणी जे आहे ते मारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर काँग्रेसला सुद्धा एकच जागावरती त्या ठिकाणी आपल्याला विजय जो आहे तो मिळवतानाचा पाहायला मिळतो. त्याचबरोबर उद्धव सेनेला तिथं आपल्याला एक सुद्धा खातं जे आहे ते उद्धव सेनेला उघडता आलेलं नाही. त्याचबरोबर इतर मध्ये जे आहे ते एक जागा जी आहे ते मिळवता आले. त्याचबरोबर आपण पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्याकडे सर्व महाराष्ट्राचं जे आहे ते लक्ष लागले होतं, कारण अजितदादा यांचं हे दुःखद निधन झालं होतं आणि त्यानंतर हे निकालाचे आकडे जे आहेत ते कुठेतरी बदलताना आपल्याला पाहायला मिळत होते, कारण लोकांमध्ये एक सहानुभूतीचं एक वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं आणि त्यामुळं कुठेतरी आपण जर पुण्याचा जर विचार आपण केला तर पुण्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी फक्त 10 जागा ज्या आहेत ते मिळाल्या. त्यात शिंदे सेनेला पाहिलं तर आपण 4च जागावरती शिंदे सेनेला त्या ठिकाणी समाधान मानावं लागले आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला जे पाहिलं तर त्या ठिकाणी 48 जागा ज्या आहेत ते या ठिकाणी मिळाल्या. त्याचबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा एक जागा त्या ठिकाणी मिळाली आणि उद्धव सेनेला सुद्धा 6 जागा असं मिळाल्या. त्यामुळं या पुणेच्या सर्व आपण जर विचार केला पुणेचे 73 जागा होत्या, त्या 73 जागेपैकी 48 जागांवरती राष्ट्रवादी अजित पवार यांना जे आहे ते यश मिळाले. त्याचबरोबर आपण कोल्हापूर मतदारसंघाचा विचार केला किंवा कोल्हापूर जिल्हा परिषदेचा विचार केला तर त्या कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये 68 जागेंवरती हे सर्व निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये अत्यंत चुरशीची निवडणूक जी आहे ती आपल्याला यावेळीची पाहायला मिळत होती. सतेज पाटील असतील किंवा महाडिक असतील यांच्यामधली ही थेट लढत जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळत होती. त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं तर 12 जागा ज्या आहेत त्या कोल्हापूरमध्ये भाजपला या ठिकाणी मिळाल्या. त्याचबरोबर शिंदे सेनेला 8 जागा त्या ठिकाणी मिळाल्या. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना 20 जागा ज्या आहेत त्या कोल्हापूरमध्ये आपल्याला मिळालेल्या पाहायला मिळते. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवारांना एकही जागा त्या ठिकाणी मिळवता आली नाही, त्यामुळं त्यांनी काहीच तिथं आपलं मिळवता आलं नाही, त्यांनी आपलं खातंसुद्धा राष्ट्रवादी अजित पवार यांनी उघडता आलं नाही. त्याचबरोबर काँग्रेसला तिथं सुद्धा समाधानकारक जागा ज्या आहेत ते मिळवता आलेल्या आहेत. 15 जागेंवरती काँग्रेसला सुद्धा समाधान ज्या त्या ठिकाणी जे आहे ते मानावं लागलेलं आहे, कारण राष्ट्रवादी अजित पवारांच्या पाठोपाठ काँग्रेसलाच त्या ठिकाणी जे आहे ती जागा आपल्याला जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर उद्धव सेनेला सुद्धा जर आपण पाहिलं तर उद्धव सेनेला एक जागा कोल्हापूरमधून मिळवता आलेली आहे. त्याचबरोबर जनसुराज्य पक्ष जे आहेत त्याला सुद्धा 5 जागा ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला आल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुद्धा एक जागा जी आहे त्या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर शाहू आघाडी राजेंद्र पाटील यड्रावकर गट यांना सुद्धा 4 जागा त्या ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळते. त्याचबरोबर सगळ्यात मराठवाड्यामधलं केंद्रस्थान जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधली जर आपण निकालाची स्थिती पाहिली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 63 जागांवरती जिल्हा परिषदेची ही निवडणूक अत्यंत रंगतदार अशी निवडणूक होती. त्या ठिकाणी भाजपनं आणि शिंदे सेनेनं अत्यंत चुरशीची निवडणूक ही केली होती. त्याचबरोबर मोठी ताकदसुद्धा या ठिकाणी आपल्याला लावल्याचं पाहायला मिळत होतं. या सगळ्या प्रचारादरम्यान आपण पाहत होतो त्यावेळेस. तर भाजपला त्या ठिकाणी जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये 23 जागांवरती हा विजय मिळवलेला आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेला त्या ठिकाणी 20 जागा ज्या आहेत त्या मिळाल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना त्या ठिकाणी फारसं असं यश मिळालं नाही. त्या ठिकाणी 4 जागांवरती राष्ट्रवादी अजित पवारांना समाधान मानावं लागेल. त्याचबरोबर शरद पवारांना सुद्धा त्यांच्या राष्ट्रवादींना 1 जागेवरती त्या ठिकाणी जे पाहिलं तर आपल्याला समाधान मानावं लागेल. त्याचबरोबर काँग्रेसला सुद्धा अशी समाधानकारक स्थिती जी आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर काँग्रेसला सुद्धा एक जागेवरती आपलं समाधान जे आहे ते मानावं लागत आहे. त्याचबरोबर उद्धव सेना जी आहे ती उद्धव सेनेने सुद्धा या ठिकाणी अत्यंत चुरशीची ती निवडणूक केली होती आणि प्रतिष्ठेची त्या ठिकाणची निवडणूक आपण पाहू शकता. त्या ठिकाणी उद्धव सेनेला 9 जागेवरती यश मिळवता आलेलं आहे. त्याचबरोबर इतरमध्ये जे आहे ते 5 जागा जे आहे ते त्यांना जे आहे ते या ठिकाणी यश मिळवता आलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर परभणी जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर 54 जागासाठी परभणीमध्ये जे आहे ते अत्यंत चुरशीची भाजप काँग्रेस अशी जी थेट लढत जी आहे ते पाहायला मिळतं. त्याचबरोबर उद्धव सेना सुद्धा अत्यंत ताकदीनं या परभणीच्या जिल्हा परिषदमध्ये रिंगणामध्ये उतरली होती. त्यानंतर परभणीमधली जर स्थिती पाहिली तर भाजपला 23 जागा ज्या आहेत त्या ठिकाणी मिळाल्या आहेत. शिंदे सेनेला 5 जागा अशा मिळाल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना 14 जागा त्या ठिकाणी ज्या आहेत ते परभणीमध्ये मिळालेल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला खातंसुद्धा जर परभणीमध्ये आपण पाहिलं तर उघडता आलेलं नाही. त्याचबरोबर काँग्रेसला सुद्धा 3 जागांवरती परभणीमध्ये समाधान असं आपल्याला मानावं लागेल. त्याचबरोबर उद्धव सेनेला जर पाहिलं तर 6 जागा आणि इतरमध्ये जर पाहिलं तर 3 जागा असे जे आहेत ते या परभणीच्या निकालाची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर लातूरच्या शेजारी जर असले तर धाराशिवमधील जर स्थिती पाहिली तर 55 जागांसाठी ही जिल्हा परिषदेची निवडणूक होती आणि या ठिकाणी जर पाहिलं तर भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिंदे सेना असेल अत्यंत ताकदीनं या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं पाहायला मिळत होतं. धाराशिवमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या ज्या आहेत ते सर्व महाराष्ट्राने ज्या आहेत त्या पाहिल्या होत्या आणि त्याचे निकाल जे आहेत ते आपल्या हाती आपल्याला आलेले आहेत. त्याचबरोबर भाजपमध्ये जर पाहिलं धाराशिवमध्ये 16 जी जागा ज्या आहेत भाजपला या ठिकाणी मिळाल्या आहेत. त्याचबरोबर 15 जागा शिंदे सेनेला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना सुद्धा 5 जागा या धाराशिवमध्ये मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांना मात्र या धाराशिवमध्ये खातं उघडता आलेलं नाही. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाला सुद्धा 3 जागेवरती धाराशिवमध्ये समाधान असं मानावं लागेल असं म्हणता येईल आपल्याला. त्याचबरोबर उद्धव सेनेला सुद्धा 7 जागा ज्या आहेत त्या धाराशिवमध्ये मिळाल्या आहेत आणि इतरमध्ये जर पाहिलं तर आपण 5 जागा ज्या आहेत ते इतरमध्ये जे आहेत 5 जागा मिळाल्या आहेत. त्याचबरोबर आपण त्यानंतर जर आपण पाहिलं तर रायगडचा जर आपण निकाल पाहिला तर रायगड जिल्हा परिषदेमध्ये नेमकं काय झालं, 59 जागापैकी रायगडमध्ये जर पाहिलं तर आपण त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चुरशीची ही निवडणूक होती. भाजप असेल, शिंदे सेना असेल, त्याचबरोबर अजित पवारांचा पक्ष असेल, यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये जर पाहिलं तर भाजपला म्हणावं तितकं यश जे आहे ते रायगडमध्ये आपल्याला आलेलं पाहायला मिळत नाही. भाजपमध्ये जर पाहिलं तर 6 जागांवरती भाजपला जो आहे तो विजय मिळवता आलेला आहे. 6 जागा त्यांना मिळवता आलेल्या आहेत. त्याचबरोबर शिंदे सेना जी आहे त्यांचा कुठं तर करिश्मा या रायगडमध्ये चाललेला आपल्याला पाहायला मिळते. 26 जागांवरती शिंदे सेनेला हा या ठिकाणी जर पाहिलं तर विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार पक्षांचा जर आपण विचार केला तर 16 जागांना सुद्धा राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षाला मिळालेले आहे. त्याचबरोबर काँग्रेसला त्या ठिकाणी मात्र रायगडमध्ये एकही आपल्याला उमेदवार म्हणजे निवडून आणता आला नाही. एक म्हणजे एक खातं सुद्धा काँग्रेसला त्या ठिकाणी जर उघडता आलं नाही. त्याचबरोबर उद्धव सेना जर पाहिलं तर 3 जागा उद्धव सेनेने सुद्धा या ठिकाणी आपल्या जिंकून आणलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यानंतर रायगडच्या पाठोपाठ आपण जर पाहिलं तर रत्नागिरीमध्ये सुद्धा जर पाहिलं तर 56 जागांसाठी या जिल्हा परिषदेची निवडणूक अत्यंत रंगतदार आणि अत्यंत चुरशीची होती. अनेकांची प्रतिष्ठा त्या ठिकाणी सुद्धा पणाला लागली होती. त्या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिंदे सेना असेल, उद्धव सेना असेल आणि काँग्रेस असेल अत्यंत चुरशीने या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. मात्र रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर भाजपला कुठंतरी 4 जागाच फक्त आपल्याला या ठिकाणी मिळालेल्याच पाहायला मिळतात आणि शिंदे सेनेने या ठिकाणी अत्यंत मुसंडी मारत 40 जागांवरती एक हाती विजय जो आहे तो मिळवल्याचं आपल्याला या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी 5 जागा ज्या आहेत ते मिळवता आलेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला म्हणजे त्या ठिकाणी खातं सुद्धा जे आहे ते उघडता आलेलं नाही. त्याचबरोबर काँग्रेसला सुद्धा त्या ठिकाणी म्हणावं तितकं यश मिळालं नाही. काँग्रेसला सुद्धा आपलं खातं जे आहे त्या ठिकाणी उघडता आलेलं नाही. त्याचबरोबर उद्धव सेनेचा जर आपण विचार केला तर उद्धव सेनेकडनं 6 जागा ज्या आहेत त्यांनी विजय संपादन केले. 6 जागांवरती विजय जो आहे तो उद्धव सेनेनं मिळवला. त्याचबरोबर एक जागा इतरमध्ये जी आहे ती मिळाली. त्याचबरोबर रत्नागिरीच्या पाठोपाठ जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा सिंधुदुर्गमध्ये अत्यंत रंगतदार ही जी लढत होती आपण सर्व महाराष्ट्रानं पाहिले जे आहे त्याच ठिकाणी सुद्धा आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुद्धा असं महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर दिग्गजांची प्रतिष्ठा त्या ठिकाणी सुद्धा पणाला लागलेली आहे. जवळपास 50 जागांसाठी सर्व ही मतदान प्रक्रिया पार पडली. मतदानाच्या नंतर जो निकाल जे हाती आलेले आहेत 50 जागांचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. 50 जागांमध्ये पाहिलं तर 27 जागा ज्या आहेत ते भाजपला कुठंतरी या ठिकाणी मिळाल्या आहेत. त्याच्यामुळं भाजप कुठंतरी या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये कुठंतरी वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर शिंदे सेना जे आहे त्याच्या पाठोपाठ शिंदे सेनेला पाहिलं तर 14 जागांवरती विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे कुठंतरी करिश्मा त्या ठिकाणी चाललेला नाही किंवा त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना म्हणजे एकही जागा त्या ठिकाणी मिळवता आलेली नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला सुद्धा एकही जागा त्या ठिकाणी मिळवता आली नाही. त्या पाठोपाठ काँग्रेस पक्षाला सुद्धा जर पाहिलं तर काँग्रेस पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी आपलं खातं जे आहे ते उघडता आलेलं नाही. उद्धव सेनेचा विचार केला तर उद्धव सेनेने या सिंधुदुर्गमध्ये जे आहे तर 3 जागांवरती जो आहे तो विजय मिळवलेला आहे. त्याचबरोबर इतरमध्ये जे आहे ते 6 जागा इतर उमेदवारांना जे आहे त्या 6 जागेवरती समाधान मानावं लागलं. त्याचबरोबर आपण सिंधुदुर्गच्या नंतर जर आपण पाहिलं तर साताऱ्यामध्ये येऊया. साताऱ्यामध्ये जर पाहिलं तर 65 जागांसाठी ही निवडणूक होती. 65 जागा जिल्हा परिषदेच्या होत्या आणि त्यासाठी अत्यंत दिग्गजांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली होती. आज भाजप असेल, शिंदे सेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल यांची ही अत्यंत रंगतदार अशी निवडणूक जी आहे ते साताऱ्यामध्ये पाहायला मिळाली. त्याचबरोबर साताऱ्यामधला निकाल आपल्या हाती आलेला. साताऱ्यामध्ये जर पाहिलं तर 23 जागांवरती जे आहे ते भाजपला इथं विजय संपादन करता आलेला आहे. 23 जागांवरती विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेचा विचार केला तर शिंदे सेनेनं 13 जागांवरती हा विजय जो आहे तो मिळवलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना सुद्धा बरोबर 22 जागा ज्या आहेत ते मिळालेल्या आहेत. म्हणजे भाजपच्या पाठोपाठ नंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाला जे आहे ते या ठिकाणी आपल्याला जागा मिळवता आलेल्या आहेत. कारण आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षानं जे आहे तर अजितदादा पवार यांचं अपघाती निधन जे झालेल्याच्या नंतर जे आहे ते त्या ठिकाणी मतदारांमधून सहानुभूतीचे आपल्याला या सर्व निकालांमधून जे आहे ते पाहायला मिळते आणि त्यामुळे कुठेतरी पाहिलं तर आपण साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना 22 जागांवरती जो आहे तो आपल्याला विजय संपादन करता आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला सुद्धा एक जागा जी आहे ती मिळालेली आहे. मात्र साताऱ्यामध्ये काँग्रेस पक्षाला मात्र एकही जागा मिळवता आलेली नाही. काँग्रेसला मात्र त्या ठिकाणी आपलं खातं सुद्धा जे आहे ते उघडता आलेल्याचं चित्र जे आहे पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर उद्धव सेनेला सुद्धा एक सुद्धा जागा त्या ठिकाणी मिळाली नाही. त्याचबरोबर जर आपण त्याच्यानंतर जर आपण आलो तर सांगलीमध्ये जर आला तर सांगलीमध्ये जर सुद्धा 61 जागांसाठी ही निवडणूक होती. 61 जागा ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या होत्या आणि त्यासाठी सुद्धा भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजितदादा पवार, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार, उद्धव सेना पक्ष हे सर्व या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि अत्यंत चुरशीची निवडणूक सुद्धा ही सांगलीची मानावी लागेल, कारण या ठिकाणी सुद्धा दिग्गजांची प्रतिष्ठा सुद्धा जी आहे ते पणाला लागली होती. जर आपण सांगलीच्या निकालांची सगळी टक्केवारी जर पाहिले तर 17 जागा जे आहेत ते भाजपला या ठिकाणी मिळाले. त्याचबरोबर शिंदे सेनेला जर पाहिलं तर 6 जागा ज्या आहेत शिंदे सेनेला मिळाल्या. परत राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाला जर पाहिलं तर 5 जागा मिळाल्या. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला जर पाहिलं तर 17 जागांवरती विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेसनं सुद्धा 11 जागांवरती आपला विजय जो आहे तो मिळवलेला आहे. त्याचबरोबर उद्धव सेनेला जर पाहिलं तर एक जागा त्या ठिकाणी मिळवता आलेली आहेत आणि इतरमध्ये जे आहेत ते दोन जागा आहेत अशा मिळवत आहे. एकूण जर पाहिलं तर या महाराष्ट्राच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निकालांवरती जे आहे ते कुठंतरी भाजपनं या ठिकाणी जे कुठंतरी आघाडी जी आहे ते घेतलेली आहे. त्याचबरोबर त्या पाठोपाठ जर पाहिलं तर अजितदादा पवार यांच्या पक्षाला सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या जागा ज्या आहेत त्या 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 ठिकाणी जे आहे ते यश जे आहे ते मिळवत आलेले आहे. जवळपास पाहिलं तर पुणेसारखी जिल्हा परिषद जे आहे ते राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाला एक हाती सत्तेमध्ये जे आहे ते मिळवत आलेले आहे. त्याचबरोबर लातूरमध्ये जर पाहिलं तर गेल्या वर्षीच्या गेल्या महानगर जिल्हा परिषदेच्या तुलनेत जर पाहिलं तर यावेळी सुद्धा 12 जागांना राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना मिळाल्या. त्यामुळं कुठेतरी लोकांमधूनची ही सहानुभूती आपल्याला या निकालामधून जे आहे ते पाहायला मिळते. मात्र तुम्हाला या सर्व निकालांच्या अपडेटबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतोय, धन्यवाद.